नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस डिसेंबरपर्यंत अवकाळी पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव राहणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह अतिशय जोर अशा प्रकारे पाऊस होणार आहे. राज्यामध्ये जे आहे संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण सक्रिय असेल व भाग बदलून बदलून राज्यामध्ये हा अवकाळी पाऊस सव्वीस डिसेंबर हा अवकाळी पावसाचा कालावधी या ठिकाणी राज्यामध्ये असणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचे आहे. तर नेमका हा पाऊस कोणत्या भागात वाऱ्यासह राहील, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर याची संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे आणि अचूकपणे जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे तो सुद्धा सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे बावीस पासनं ते सव्वीस डिसेंबरपर्यंत अतिशय अवकाळी पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. राज्यामध्ये या कालावधी दरम्यान संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण सक्रिय राहील. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण राज्यात असेल. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सगळीकडे राहणार आहे. आणि हा जो पाऊस बरसणार आहे हा पाऊस आपल्याला काही काही भागांमध्ये ब भाग बदलून बदलून बरसताना दिसून येईल. मुख्यतः पावसाचा प्रभाव जो आहे तो आपल्याला मराठवाडा साईड, मराठवाड्याचा नांदेड, लातूरचा जो भाग आहे या साईडला, मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर जे आहे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये बघायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये देखील क्वचित काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घेणे गरजेचे आहे. यामध्ये जर आपण भागांचा विचार केला तर मराठवाड्यामधील ना नांदेड, लातूर, त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली हा जो भाग आहे या भागामध्ये अवकाळी पावसाचा प्रभाव हा आपल्याला त्या ठिकाणी जो आहे चोवीस पंचवीस दरम्यान बघायला मिळणार आहे. चोवीस पंचवीस दरम्यान वादळी वाऱ्यासह आलेली आहे. तसेच मेघगर्जनेचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रभाव असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी गुरेढोरे जी असतील आपली ती बाहेर झाडाखाली न बांधता सुरक्षित ठिकाणी गुराढोरांना बांधणे गरजेचे आहे, कारण मेघगर्जनेच्या विजेच्या कडकडाटाचा प्रभाव हा संपूर्ण राज्यामध्ये बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील मोठ्या प्रमाणावर पावसाचा प्रभाव राहील. तेवीस, चोवीस, पंचवीस दरम्यान अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता काही भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे पुणे, नगर या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील, वादळी वाऱ्याचा पर प्रभाव असेल व मेघगर्जनेचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रभाव राहील. त्यानंतर कोकणाचा जर विचार केला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दापोली, रायगड, परभणी सॉरी राय दापोली, रायगड, सावंतवाडी हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. ढगाळ वातावरण सक्रिय राहील. पंचवीस चोवीस व पंचवीस तारखादरम्यान मोठा पाऊस होण्याची, वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता कोकणपट्टीतील भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता त्या ठिकाणी असेल. काही भागांमध्येच ही पावसाची शक्यता राहील, बाकी इतरत्र भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा जोर बघायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण हे संपूर्ण भागात सक्रिय राहील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता नसेल, मात्र क्वचित काही भागांमध्ये पावसाची रिमझिम बघायला मिळेल. विजेचे मेघगर्जना त्या ठिकाणी बघायला मिळेल, मात्र मोठा पाऊस नसणार आहे, याची काळजी दक्षता सगळं शेत शेतकऱ्यांनी घ्यावी. ढगाळ वातावरण सगळीकडे त्या ठिकाणी सक्रिय असेल. त्यानंतर विदर्भाकडे येता विदर्भातील प पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. बावीस डिसेंबरपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत ढगाळ वातावरण सक्रिय असेल. पावसाची मोठी सक्रियता नसेल. काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील व वादळी वाऱ्याचा देखील परिणाम त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रभाव असणार आहे. सगळीकडे ढगाळ वातावरण चार ते पाच दिवस सक्रिय राहील. उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी नसेल आणि त्या ठिकाणी जे आहे मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस बरसताना दिसून येईल पहाडपट्टी भागामध्ये. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये जे आहे बावीस डिसेंबर, तेवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबरपर्यंत पावसाचं वातावरण राज्यामध्ये राहणार आहे व ढगाळ वातावरण हे सगळीकडे राहणार आहे. आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम, विपरीत परिणाम जो आहे तो पिकांवरती होऊन येतो. हरभरा पीक असेल, गहू गव्हाचं पीक असेल, अशा पिकांवरती विपरीत परिणाम ह्याचा होतो ढगाळ वातावरणाचा. त्यामुळं शेतकऱ्यांनी त्याप्रमाणे आपल्या पिकांची काळजी घेणे, पिकांचं नियोजन करणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी जे आहे एखादं बुरशीनाशक वगैरे जे आहे फवारणे गरजेचे आहे, जेणेकरून या ढगाळ वातावरणाचा विपरीत परिणाम आपल्या पिकांवर होणार नाही. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी अंदाज व्यक्त करताना त्यांनी सर्व शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन केलेले आहे. तसेच गुराढोरांना झाडाखाली बांधू नये असे सुद्धा आवाहन केलेले आहे, कारण या पावसामध्ये जे आहे, या अवकाळी पावसामध्ये मेघगर्जनेचा, विजेच्या कडकडाटाचा मोठा प्रभाव त्या ठिकाणी राहू शकतो. त्यामुळे वीज कोसळण्याच्या सुद्धा घटना घडू शकतात. त्यामुळे सतर्क राहणे गरजेचे आहे असे आवाहन जे आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सर्व शेतकऱ्यांना केलेले आहे. तसेच ही पावसाची सक्रियता अवकाळी अशा अवकाळी अशा प्रकारची राहील, वादळी वाऱ्यासह राहील. राज्यामध्ये सव्वीस डिसेंबरपर्यंत सव्वीस ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत हा पावसाचा प्रभाव बघायला मिळेल असा अंदाज जो आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केलेला आहे. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट बावीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.